काँग्रेस पक्षाचा कोगनोळीत घरोघरी प्रचार, युवकांचा प्रतिसाद, महिलांची संख्या लक्षणीय. चिकोडी लोकसभा मतदारसंघातील काँग्रेस पक्षाच्या अधिकृत उमेदवार प्रियांका जारकीहोळी यांचा कोगनोळी येथे घरोघरी प्रचार करून मतदान करण्याचे आवाहन ग्रामपंचायत सदस्य राजगोंडा पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली धनंजय पाटील, आप्पासो खोत, अक्काताई खोत व इतर कार्यकर्त्यांनी केला. कोगनोळी येथील प्रभाग क्रमांक 5 मध्ये घरोघरी जाऊन कर्नाटक काँग्रेस सरकारने केलेल्या विविध कामांची माहिती देऊन महिलांच्यासाठी महिन्याला 2000 रुपये, युवकांच्यासाठी मानधन, महिलांच्यासाठी मोफत बस प्रवास यासह अन्य योजनांची सविस्तर माहिती देऊन पक्षाला मतदान करण्याचे आवाहन केले. यावेळी निलेश पाटील, करण जाधव, भरतेश खोत, शीतल चिंचणे, बाहुबली पाटील, हार्दिक पाटील, अभिजित पाटील, प्रवीण पाटील यांच्यासह प्रभाग क्रमांक 5 मधील काँग्रेस कार्यकर्ते, महिला उपस्थित होत्या.
स्वाभिमानी रयत क्रेडिट सोसायटी, कोगनोळी. ठेवीवर आकर्षक व्याजदर, कमीत कमी कागदपत्रात जलद कर्ज उपलब्ध, कर्जावर कमी व्याजदर, सोने तारण कर्ज, होम लोन, वाहन कर्ज, शेती कर्ज, इन्शुरन्स व्यवस्था, महिला बचत गटासाठी कर्ज यासह अन्य सेवा सुविधा उपलब्ध आहे. एक वेळा अवश्य भेट द्या. स्वाभिमानी रयत को ऑफ क्रेडिट सोसायटी लिमिटेड, कोगनोळी, मराठी शाळेच्या समोर, कोगनोळी, तालुका निपाणी.